श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्स मध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस तर मग विचार कसला करताय आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे कुकडी कॉलनी नारायणगाव तालुका जुन्नर जिल्हा पुणे डॉक्टर बाबासाहेबजी आंबेडकर शिक्षणाची जनता त्यांनी आपल्या ग्रंथातून आणून सोडलेली हे महात्मा ज्योतिबा फुले संत फुले अण्णाभाऊजी साठे

सन्मान्य देवीराजी दरेकर संपूर्ण जिल्ह्याची समराची गौदा त्यांच्या खात्यावर आहे ते सन्मान्य आपले जिल्हा परिषद चे पहिले जिल्हा परिषद सदस्य आपल्या सर्व

या باندې सदस्यांनी विद्यमान संसदेचा साधोरे अजनेला सुलगदाई दाबले ते आपल्याकडे आणि उमेदवारी तुमची दिल्यानंतर तुमच्या आमच्या सर्वांचे सर्वांत अनंतर उमेदवार म्हणून महापुरुषांचे फोटो टाकणार उमेदवार हे धनुष्यमानाला उमेदवारी मानत आहेत Ela

Okay. या तालुक्यामध्ये माझ्याचा विकास काही नऊ किलोमीटर दिल्ली नऊ किलोमी सर्वांना धन्यवाद करते तो आधीच काही बोलत नाही पण हे गोष्ट मी आवडून सांगेन थिंकिंग só não

त्याच्यानंतर आपले पंचवीस रुपये राहिले पण ते